आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे शेती अतिक्रमण नियमित करण्यासाठी धोरण घोषित करा, अन्यथा राज्यव्यापी सत्याग्रह बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. शेतीवरील अतिक्रमणे नियमित करण्यासाठी सर्वसमावेशक धोरण तातडीने घोषित करावे, अन्यथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या संभाजीनगर येथील निवासस्थानापासून ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानापर्यंत राज्यस्तरीय सत्याग्रह छेडण्यात येईल, असा इशारा बिगर सातबारा शेतकरी संघटनेने दिला आहे. बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाई जगदीशकुमार इंगळे, मराठवाडा संपर्क प्रमुख राजू इंगोले यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी यांच्या मार्फत राज्यपालांना निवेदन पाठविण्यात आले आहे. यावेळी बाबूराव वानखेडे, गोविंदा इंगोले, सुशीला सरोदे, काशीराम इंगोले, प्रकाश इंगोले, जया डोंगरे, सुनीता इंगोले, कलाबाई इंगोले, कैलास दळवे व इतर बिगर सातबारा शेतकरी उपस्थित होते. Arun Dipke, T V seven, Hingoli.
सातबारा शेतकरी संघटनेचा शेतीचा धोरण घोषित झालंच पाहिजे. सर्वांसाठी शेतीचा धोरण घोषित झालंच पाहिजे. सर्वांसाठी शेतीचा धोरण घोषित झालंच पाहिजे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजश्री छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजश्री छत्रपती शाहू राजांचा. ग्रामीण भागात दलित, आदिवासी, भूमिहीन, ओबीसी, गरीब मराठा, सातबारा नावावर नसलेल्या लोकांच्या न्याय हक्कासाठी संविधानात्मक मार्गाने कार्य करणारी आशिया खंडातील आमची पहिली क्रांतिकारी संघटना आहे बिगर सातबारा शेतकरी संघटना. आणि सदर संघटनेच्या वतीनं भूमिहीनांना जमिनी तर बेघरांना घरे हा एक मूळ अजेंडा घेऊन गल्लीपासून दिल्लीपर्यंत आमच्या संघटनेच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर रेखा मावळे यांच्या नेतृत्वामध्ये एक आंदोलन आंदोलन सुरू आहे. सरकार बहुमताचं असल्यामुळं या सरकारचं नेतृत्व सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब करत आहेत. यापूर्वी सन दोन हजार अठराला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मशताब्दीचं औचित्य साधून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दादर चैत्यभूमी ते मुंबई मंत्रालयापर्यंत डॉक्टर रेखा मॅडम यांच्या नेतृत्वात पायदळ मोर्चा काढला. त्या मोर्चाची दखल घेऊन त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं धोरण घोषित केलं आणि त्या धोरणाची अंमलबजावणी करण्याकरिता ग्रामीण भागातील जे भूखंड शासकीय भूखंडावर घरं बांधून लोक राहत होते अशा लोकांना घराखालील जागेच्या मालकी हक्कासहित हक्काचा घरकुल मिळत आहे. मग त्याच धर्तीवर निवासी अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी जर सरकार निर्णय घेत असेल तर ग्रामीण भागात शेती प्रयोजनासाठी सुद्धा आमच्या लोकांचे अतिक्रमण आहेत. म्हणून सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करण्यासाठी या सरकारने धोरणात्मक पद्धतीचा निर्णय घ्यावा. या मागणीकडे सरकारचं लग्न लक्ष वेधण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निवासस्थानापासून तर वर्षा बंगल्यावर देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा बंगल्यापर्यंत तीस ऑगस्टपासून आमचा पैदल लांग मोर्चा करणार आम्ही काढणार आहे. यासाठी सन्मान्य जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयामार्फत आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर केलेलं आहे.